नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलोय मस्तपैकी श्री सिद्ध हनुमान देवस्थान क्षेत्र अंजनेरी आणि ही आहे माझी फॅमिली, तुम्ही बघू शकता. आज शनिवार आहे का रविवार आहे? बरं आज शनिवार आहे, मला माहित नव्हतं, माय मिसअंडरस्टँडिंग. ही माझी माऊ बोचरी. आय, बाजूला.
आम्ही अंजनेरी सिद्धी हनुमानाला आलोय.
सिद्ध हनुमान महाराज मंदिर इकडे एक एक साईडला आहे. तुम्ही बघू शकता ही माझी फॅमिली. आता आम्ही चाललोय मस्तपैकी मंदिरामध्ये. हाय हाय,
चालू म्हणजे
पाऊस पण आलाय.
हे झालं नाही, आपण इथं आलेलो आहे ना.
पण ते गेले आता मस्त पार्किंगला गाडी लावायला. अरे तू पिऊ इकडे चल, गाडी येते चल. माऊ आहे तिचं प्रेमाने नाव. चला चल ग. पण तर नाही आले ना? मी पण नाही पैसे मग शंभर रुपये कुठे तुझे? दे ग वीस रुपये असेल तर. माऊ हे घे.
आले होते आज.
नाही घेऊन टाका लगेच. नाही नाही घेऊन टाका लगेच.
आले आले होते. दहा रुपये माग
चल ग, लय वेडी मुलगी ही. बघू शकता खूपच गर्दी आहे आज शनिवार असल्यामुळे. तर फोटोशूट बी करणार आहे आम्ही. माझी फॅमिली तर चालली वरती. माझा अवतार पण असा, मी डायरेक्ट आंघोळ विंघोळ करून आली. नो मेकअप, विदाऊट मेकअप.
माझा अवतार असं, मी आंघोळ वगैरे करून आली. कशा सांगते मी पारशी आली.
पण मी विदाऊट मेकअप आले ना, काही केलंच नाही ना मी, काही लावलंच नाही.
संतूर मम्मी का मेकअप की जरूरत नाही.
हा संतूर मम्मा म्हणून का?
हा
तसं काही नाही.
बरोबर आहे.
थोडा मेकअप थोडा मेकअप करून थोडा मेकअप करून आले असते तर बरं झालं असतं.
संतूर मम्मीला मेकअपची जरूरत नाही.
कोणाचं काय तर कोणाचं काय म्हणू. हा नागोबा त्या चड्डीमध्ये सोडीन ना असा. सोड का सोड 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 सोड.
दे दे सोडून दे तिच्या गळ्यात बांधून दे.
बरं नाही बा दीदीच्या अंगावर सोडे बा दीदीच्या दीदीच्या चल. बाजूला हो, तिला खाली सोड ना, सोड ना तिला खाली.
चल उतर खाली. मग बाप्पा आला.
कितीला आहे दादा? कितीला आहे ग? घेते का मग? इथं
दे पैसे. आम्ही दे.
ही कोणची
आणि दे दे आम्ही काय कमी नाही का?
चालले? नको, बाय बाय. नाही घ्यायचं काही. लय येडे पोर आहे आमचे, लय येडे पोर आहे. नाही म्हणलं का कळतच नाही. तुला बड्डेला काही नको आहे का? तू व्यवस्थित धार सांडू नको, देवाचं आहे ते. हे बघ प्रसाद मस्तपैकी छान छान. अय माऊ, मला आमचं सगळं ते आमच्या पोरं म्हणजे ना लय हे कुठंच यश न्यायच्या लायकीचे नाही. हे बघा कशा रडता येड्यावानी, लय पागल आहे. नुसते रडत सुटतात घरी सगळं खेळायला असून सुद्धा लय पागल पोर आहे. काय ग, ही पण फुगली आणि हे बी फुगलंय. तो ना घेऊ, तो ना घेऊ ना, ऑरेंज कलरचा घेऊच नको, दुसरा घे.
मग सगळे
नागोबा घेऊ राहिली मस्त. शूटिंगला बी कामात आहे. हिला एक घे, हृदयाला घ्यायचं असेल तर घे. तुला हिला घ्यायचंय, ती रडत होती. एक वेगळं काहीतरी घे मग.
घेतो मग. ती बुक बघ बरं, बघ बरं कितीला आहे?
सावड्याला भारी होत आहे ना.
हम्म.
थांबली नाही.
आणि ही डॉल
व्हेजिटेबल्स पण आहे. आई, व्हेजिटेबल्स पण आहे.
एकशे वीस रुपये.
ते हात धुवायचं.
लव बुबू डॉल ते.
मम्मी, हे बघ, व्हेजिटेबल्स पण.
आणि ही बुक कितीला आहे? मग माऊ साप घेण्यापेक्षा हे परवडन ना तुला.
साप पण गाव.
हिचे काय कमी जास्त नाही होणार. घे.
बाराच
हम्म. साप उगीच घेऊन घे चल. चल निघ आता. कुठं नाही, खरंच नेऊ नाही यांना, लय त्रास देत आहे पोरं.
पकडू मी तू.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त ड्रॉइंग बुक घेतली, नागोबा घेतला, पुढे फुगे उडवण्यासाठी पण घेतलं. हे हे ती माझी मोठी बहीण, तिला कोण नाही ओळखत, तिला सगळेच ओळखतात आता. <laughs> आपल्या चॅनलची हिरोईन आहे. हिरो पुढे बसलेले ड्रायव्हिंग करताय. माऊ. <laughs> सो खूप मज्जा आली आम्हाला.
शनी मंदिरात चालले कारण की आज शनिवार आहे. आम्ही दर शनिवारी शनी मंदिरात जातो शनिदेवाकडं. हे जुने महादेव मंदिर आहे.
दे मी घेते. जुनं महादेवाचं मंदिर आहे. पहिले इथं होतं महादेवाचं मंदिर, नंतर मोठं महादेवाचं मंदिर झालं ज्योतिर्लिंग.
महादेव उठून तिकडे प्रकट झाले.
हा, आणि हे जुनं कुशावर्त तीर्थ आहे बरं का, जुनं कुशावर्त तीर्थ. नाही तर आता ते तिकडे झालेलं आहे. हे सर्वात जुनं म्हणजे सर्वात आधी इथं अं, हे झालं होतं, काय म्हणता ना, गोमुखातून पाणी इथून यायचं पहिले. गोदावरी इथं निघाली होती. ह्या कुंडातलं पाणी कधी आटत नाही, इकडून नळी लावून काढून घेतात. ही गोदावरी.
I I I, तो बगळा पाहा ना त्या बे- याच्या मागे कसा लागलाय, उंदरा माग.
mummy उंदीर मामा दिसला गणपती बाप्पाचा मूषकराज.
तो बगळा ना उंद उंदराच्या मागे लागलाय.
कुठे?
हे काय आहे काय माहिती हे पण.
ते पण बदकच आहे. कुठे? तिथे कोकण घार आहे बरं का वाटतं.
तेव्हा त्या तिथे.
नाही, तो पण बगळाच मला वाटतं. कोकण घार आहे का काय?
चला. नाही नाही, चल आधी ते घ्या ना आणि हे घ्या ना, चल.
आता घेतलं रे, एवढं काय घेते?
खूप गर्दी आहे महादेवाच्या मंदिराला पण, लाईन लागली डायरेक्ट.
मग लाईन लागणार शनिवारचे, रविवारची एवढी गर्दी नाही होत.
माझ्या बहिणीन तर पुढे गेले. जा मग तू पण पुढे जा. चल बाई, तू हात पकड मावशीचा.
इथं बंदर मामा असतील. बंदर मामा नाही वाटत.
आमची वेदू म्हणते इथं बंदर मामा असणार.
बंदर मामा.
इथं कशाच आले बंदर मामा? जुना खजाना आपला. चाल. कुठं बी कोणाच्या पण गाड्यावर असं घुसायचं नसतं, कोणी असतं नसतं.
मम्मी भिंगम पाय ना, भिंगम पाय.
नाही पिंगत, माझ्या जोर नाही.
मोठे.
काय रुईची माळ घ्यायची? ये ना मग तूच घेऊन चाल. शनेश्वर महाराजांसाठी रुईची माळ लागते, त्यासाठी आता माळ आणायला चाललोय आम्ही. मस्त बघा हे वातावरण. हनुमानाचं पण मंदिर आहे.
इथं इथं तुम्ही.
त्यांचं घे, नंतर माऊली. श्री शनेश्वर महाराज की जय. धर, तुझा हात लाव. शनेश्वर महाराज की जय.
तीळ काळी तीळ आणि तेव्हा
जय शनी महाराज.
तिलाही दे ना वायला.
श्री शनेश्वर महाराज की जय.
अजून एक डब्बी ना.
धर ही हातात आहे माझ्या.
मजा आली आम्हाला. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.